तर मग आता हा पंधरा दिवसापूर्वी केलेला रस्ता आहे आणि ह्या रस्त्यावर आता तो मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा सिमेंटचा रस्ता जाणार आहे. काय गरज होती, काय गरज काय होती? दोन वर्ष झाले तो आदर्श शेरकर नावाचा ठेकेदार आहे. हे बघा, दाखवता का भाऊ तुम्ही? हा व्यक्ती खूप तळमळीने भांडतोय. याची ह्या व्यक्तीची वस्ती या लोकांनी वंचित ठेवलेली आहे. गावात काही लोक असतात आणि समजा पुढारी देखील त्यांना वाटतं का हे लोकांचं यांच्या पाठीमागं खूप मतदान असेल किंवा काय असेल, ते ऐकतात, परंतु त्याचा असा फटका सर्वसामान्याला कसा बसतो आणि शासनाचे पैसे कसे वाया जातात हे आता याच्यातून दिसतंय बघा. हा पुणे जिल्हा परिषदचे हे हे आहे रस्त्याची माहिती, इस्टिमेट आहे हे खरं तर. हे बघा, आता याच्यामध्ये कधी रस्ता मंजूर झालेला आहे, माळवाडी नेतवड प्रजिमा दोन जोडणारा रस्ता करणं आणि एकोणतीस लाख नव्याण्णव हजार नऊशे वीस रुपयाचा आहे. आणि या ठेकेदारांनी मायनस बा बावीस टक्के मायनस बावीस टक्के बिलो दराने याचं टेंडर भरलेले, बावीस टक्के दराने. हा विषय म्हणजे लक्षात घ्या कसं हे करतात. मग हे घोडीला घोडाने लावणार का टोंगला लावणार हे सर्वांना माहिती ना. आता हे रस्त्याची ही जी मान्यता झालेली आहे ती झाली डिसेंबर दोन हजार तेवीस साली. आता चोवीस गेलंय आणि आता हे दीड वर्ष झाले. दीड वर्षापूर्वी या ठेकेदारांनी तर रस्ता करायचा प्रयत्न नाही केला का भाऊ?
नाही केलं. आता मार्च एंड मध्ये आले होते आणि पंधरा दिवसातच पूर्ण काम झालं हे सगळं.
तांत्रिक मान्यता याला डिसेंबर दोन हजार तेवीस ची आहे डॉक्युमेंटली. आणि याची तांत्रिक मान्यता कधी आहे?
त्याची-
याची तांत्रिक मान्यता दोन हजार तेवीस ची आणि हा दोन हजार चोवीस साली रस्ता मंजूर आहे. मग आता हा रस्ता करायच्या करायचा आहे म्हणून त्यांनी एक पंधरा वीस दिवसापूर्वी किंवा दहा दिवसापूर्वी, दहा दिवस ना, तर हे घाईघाईने या ठिकाणी डांबरीकरण केलेलं आहे आणि याचा दर्जा देखील खूप खराब आहे.
हम्म.
आणि आम्ही जेव्हा आलो होतो पाठीमाग गेल्या आठवड्यात त्यावेळी काय हे वर हे टाकलं नव्हतं, आता त्यांनी परत हे टाकलंय. म्हणजे हे कशा पद्धतीचं शासनाची लूटमार करायची, दुबार कामं करायची, हा प्रश्न या ठिकाणी ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि रस्ता सुद्धा खालीवर आहे, इथं खड्डा आहे. हे बघा, आता हे कॅमेऱ्यामध्ये कळणार नाही, मी चालतो या ठिकाणी इथं खड्डा, इकडं चढ इकडं उतार, कारण त्याला माहिती आहे आपल्याला आपलं बिल काढायचं आहे आणि याच्यावरून सिमेंटचा रस्ता जाणार आहे. काय कुणाला कळतंय हा प्रश्न आहे. आणि त्यांनी बरोबर काम केलेलं आहे. मग याच्यामध्ये दोषी तो आदर्श शेरकरीचा असं काही नाही. हे जे कोणी इथले शाखा अभियंता असतील, उप अभियंता असतील, ते देखील याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात दोषी आहे. आता इथं दोन लेअर पाहिजे होते तर मला तर काय वाटत नाही, फक्त एक लेअर कोटिंग केलंय.
एकच लेअर आहे.
खाली खडी वगैरे टाकली होती का?
खडी टाकून मुरम टाकून पुन्हा खडी आणि कच टाकून नंतर डांबरीकरण करायला पाहिजे होतं, पण इथं एकाच लेअरवरती काम झालेलं.
हम्म. अच्छा.
पिचिंग सुद्धा व्यवस्थित झालेलं नाही या रस्त्याचं. ह्या रस्त्याला पूर्ण तुम्हाला कुठं पाटी दिसली का?
हम्म.
कोण कोणाचं काम आहे, काय आहे, अंदाजे रक्कम पाटी असते ना या रस्त्याला, आहे का कुठं दिसली का?
काहीच नाही. हम्म.
कुठंच नाही.
याच्यामध्ये काय आहे, जीवन करायचं होतं, जी टू करायचं होतं. जीवन म्हणजे तोच आहे, एक खाली खोदायचं असतं. आता खोदल्याच्या नंतर मुरुम टाकून त्याच्यावरती खडी टाकायची आहे. खडी टाकून त्यावर थोडासा मुरुम आणि ही जी ही जी आता ती कच तिकडं पडली वाटतं, ती कच टाकायची आहे, त्याच्यामुळे ते फटीत बसल. पहिलं जीवन झाल्याच्या नंतर परत जी टू करायचं, सेम प्रोसिजर आहे. मग M P M W B M असे हे. तर मला तरी इतकं खोदलं असं वाटतच नाही. किती खोदलं यांनी,
काहीच नाही, काहीच.
किती खोदला होता रोड हा.
हे, आता हे
याच्यामध्ये ना दोन थर आहेत, दोन खडीचे लेअर टाक करायचे आहेत असे. आधी रस्ता खोदायचा, ते मुरुम टाकायचा.
हम्म. आता याचं पुरुषाचं आम्हालाच काही माहीत नाही.
तुम्ही तर राहताय ना, मग तसं झालंय का?
हम्म.
ठीक.
नाही, खोदलं गेलं काही नुसतं त्या ट्रॅक्टरने ओढलं आणि साईड पट्टीचं हे केलं फक्त त्यांनी.
हम्म.
बाकी काय केलं आता ह्या मग इतकं काय पाहायला नव्हतो इथं.
किती दिवस लागले रस्ता व्हायला?
रस्ता काय तो झाला की त्या एक प- आठ दहा दिवसात, पूर्ण दिवसाच्या आत पूर्ण.
पंधरा दिवसात पूर्ण झालंय. सप्त्याचा काळ होता म्हणून आठ दिवस बंद ठेवला होता, पण पूर्ण पंधरा दिवसात कामच भिडलं.
हम्म.
हा.
काम आहे ना बाबा, तेहतीस लाख रुपयाचा रस्ता आता किती पंधरा एक दिवस झाले ना
हम्म.
तीस तीस लाख
आता केलाय.
पंधराच दिवस, पंधराच दिवस.
आणि आता आता परत याच्यावरती सिमेंट रस्ता करायचा नवीन.
त्याच्यावर काय प्रोसेस आहे आता हे आम्हालाच काही सांगता येणार नाही.
ठीक आहे, असा प्रश्न आहे, लोकांना सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. तर हा रस्ता असाच केलेला आहे. आता याला जीवन केलं की जीवन टू केलंय, काय केलंय काय कळाना. ते जे हजारे साहेब आहेत त्यांनी तिथं येऊन जरा दाखवायला पाहिजे. आणि हजारे साहेब तुम्हाला माहिती होतं ना हो, या ठिकाणी रस्ता मंजूर झालाय, दोन हजार तेवीस ला काम दिलंय तुम्ही याला. दोन हजार तेवीस पासून तर आता पंचवीस पर्यंत तो झोपा काढताय ठेकेदार, आणि काम दुसरं मंजूर झालंय. मग ते कळाल्याच्या नंतर तुम्ही काय काय मध्ये काम करता आणि याच्यावर परत सिमेंट रस्ता करणार, मग हे पैसे कोणी तुमच्या पगारातून का वसूल करण्यात येऊ नये असं देखील प्रश्न.
एक एकच लेअर मध्ये काम आहे इथं. एकच मिनिट दाखवतो
आता दिसते ना एकच लेअर आहे इथं, काय लोक सांगतात. अहो यांनी बघा इथं इथं कामाचा कसं करायचं हे दिलेलं आहे, दाखवलेलं आहे. काय करताय?
दाखवतो एक टिकाव नाही आपल्याकडं.
टिकावा असतं तर बरं झालं असतं.
डांबरीकरण तीस लाख रुपयाचं आहे. कसं आहे,
काढा काढा, बांबून काढत बरं का, ते टिकावून नाही काढत, पारी नाही काढत.
हा तीस लाख रुपयाचा रस्ता आहे.
बरोबर.
खोदा
एवढंच आहे आता आपल्याकडे.
याच्या खाली काही
नाही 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 एकच लेअरच लेअरवर काम झाले नाही. हे बघा, याच्यावर काम कसं व्हायला पाहिजे होतं.
नाही नाही, ते खाली माती दिसते, ते जुना रोड आहे का?
हा हा जुना रोड एवढंच आहे, याच्यावरती काम खाली काम नाही.
जरा बरं तुमचं हे ते उकरा बरं अजून
माती आहे ती.
इकडं इकडे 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 काढा काढा. अरे बापरे, अरे हा बी काय तसाच दिसतोय गारगुटीवाला. हे गारगुटीचे दगड यूज केले तिथं. बघू हा कसा आहे, हा चांगला आहे. बघा आता हा दुसरा घाण
खोर आहे का इथं? खोर
वाटोळ झालं. काय काय जुन्नर तालुक्याची प्रगती होणार आहे सांगा? काय बोंबलायचं, बोंबलून बोंबलून दमून जातो. हे नालायक लोक अशी जर असली तर कशी जुन्नर तालुक्याची प्रगती होणार आहे? ही प्रोसेस आहे का? हे एस्टिमेट आहे का? बघा, कुणी आमदार झालं कुणी खासदार झालं तरी काय होणार नाही. घोडीला घोडा लावणं इथं बंद होणार नाही.
किती एवढंच, याच्या खाली काहीच नाही. हा जुना रस्ता आहे.
अजूनही दिसतंय ना ते माती आहे ती.
खोर खोर पाहिजे आपल्याकडे ते, त्यासाठी ना.
जाऊ दे, जमाने पळू नका बोले. काय आता काय पळून काय होणार आहे यांना? काय माहितीये का, हे मुरदाड झालेलं आहे सरकार. ते नाही ते नाही
पुढे
खोर टिकाव आहे का?
हा
इथं खडी वगैरे काय टाकलेलं नाही याच्यात.
नाही नाही, आज खडी होती का याच्यात खाली?
खडी पहिलं जुनी खडी जी आहे रस्त्याची त्याच खडी आहे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट,
फक्त यांनी हे लेवल करून हे टाकलेली.
काय झालं इथं? काय खडी टाकली इथं?
इथं काही ठिकाणी खडी टाकली, काही ठिकाणी फक्त लेवल सारखं करून घेतलेलं आहे.
जुन्या खडीवरच ते आतरलंय का
हा, जुन्या खडीवरच काय ते काय.
डांबरीकरण?
हा, आधी आता हे काही काढलं तरी समजन ना तेच काढलं
तो आता मुलगा एवढा तो युवक इतका हे करतोय ना.
तरी ते सबकन फुटत आहे जावी.
अहो हे निघलंच नाही पाहिजे. कुठे खडी?
तीस लाख रुपयाचा रस्ता आहे आमच्या गावातला.
हजारे ओ परदेशी साहेब, हजारे साहेब, खडी कुठे आहे? कोणाच्या पोटात गेली खडी? कुठे गेला तुमचं जीवन? कुठे गेला जी टू चा लेअर? कुठे एम पी एम?
पाणी करायला हे असतात ना, इंजिनियर असतात ना त्यांचे, ते आले होते का नाही?
वरती फक्त त्यांनी कोटिंग केलेलं आहे, खाली काहीच नाही केलं.
हम्म
हे बघा ना,
खडी नाही,
माती आहे,
खडी नाही,
टिकाऊ पाहिजे हो.
नाही नाही खाली गार नाही, खडी
खडीच नाही, त्यांनी डायरेक्ट ते वरती आहे ना, इथं पण वापरले.
हे बघा मुरम बघा, हो मुरम बघा.
काय आता नाणेघाटचं बघता, इथं बघा ना. आम्हाला वाटत होतं का आमच्या आदिवासी भागातच असा घोडीला टोणगा लावतात, इकडं तर डायरेक्ट रानरेडा लावलाय.
टिकाव असतं तर मधीच खांडून दाखवलं असतं, पण टिकाव नाही आपल्याकडं. जाऊ दे आता, मधी नको खड्डा पाडायला.
इथं काहीतरी दिसते थोडीफार खडी. ही जुनी जुनी आहे का?
खडीच नाही, मुरुम पण इथंच राहतो ना.
तुम्ही कुठं राहता? ही खडी कसली जुनी का नवीन आहे?
जुनी आहे त्याच्यात जा- काही ठिकाणी लेवल म्हणून.
अहो साहेब इकडं बघा मित्रांनो, हे आता हे
तुमच्याकडे तोच प्रकार झाला ना.
मुरुम आहे, मुरुम. हा ते कोण आहे? हजारे का परदेशी? कितीला पार्टनर आहे याला?
कदाचित याच्यामुळे चार कोटीचं काम करायचं असेल मला असं वाटतंय.
त्याच्यामध्ये किती पार्टनर आहे ते बी शोधावं लागेल.
ते सगळं शोधावं लागेल ना.
हे करतात, हे कोणासाठी काम करतात? जनतेसाठी करतात.
नाही, आमचा तर प्रश्न ऐकूनच घेतला जात नाही, जिकडे गरज आहे तिकडं.
तुम्हाला काय वाटतं, ही जी कामं आहे बोगस दर्जाची, समजा ही जनतेसाठी केली जातात, कोणासाठी केली?
या अधिकाऱ्यांसाठी काम आहे आमचं काय, आम्ही किती वर्ष खड्ड्यामधूनच जातोय.
काढा काढा दम जरा, दम जरा करू लागाव जरा, दमलेत बिचारे.
काहीतरी आणून ते अहो, ते गाराचे आणि सिंगल लेअर टाकलाय, सिंगल लेअर
हा
ना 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 काय
टाकलाय, डबल लेअर नाही.
ते
कामच बोगस दर्जाचं आहे.
त्यांना माहिती आहे ना आता याच्यावर सिमेंट रोड होणार आहे.
आणि हो, गाऱ्याचे खडे आखे ते बघा,
एवढाच आहे.
सिंगल लेअर
याच्यावर खडीकरण, मुरमीकरण, पुन्हा खडीकरण व्हायला पाहिजे होतं.
अहो हे हे काय आहे, हे डबल लेअर व्हायला पाहिजे आणि त्याच्यावर परत हे दगडी टाकून डा डांबर वगैरे हे करून मग ते करायला पाहिजे. ठीक आहे, आता तर टिकाऊ नाही आपल्याकडे हे सगळं दिसतंय. हे गारपट यूज केलेलं आहे यांनी, आता हाताने निघते ना. हे काय हे बघा, हे पाप आहे या अधिकाऱ्यांचं. हे जुन्नर तालुक्याला लागलेली कीड आहे या अधिकारी म्हणजे.
आम्ही जर ज्यावेळेस काही आमचा आम्ही हातात घेऊ त्यावेळेस काही स्टंटबाजी केली असं म्हणू नका, नाहीतर तुम्ही तरी लक्ष घाला, ही आमची विनंती आहे. आम्ही कोणतीही स्टंटबाजी करण्यासाठी हे करीत नाही.
तर तुमच्या वस्ती अशीच राहणार का आता? तुमची वस्ती तांद्या वस्तीचं काय?
आमच्यावर तिकडे रस्ताच नाही. हे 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 जिरवायचे म्हणून त्याच्यावर सिमेंटचा रस्ता करायचा चार कोटीचा, हे तीस लाख गायब करायचे ना, खाली काढून टाकायचे ते.
नाही नाही, त्यांचे काय कोणाच्या बापाचे पैसे नाही ते, सर्वसामान्य जनतेचे.
मग हे त्यांना विचारणार कोण आहे आता? आम्ही तर आरडून दमलोय, पाठपुरावा करून दमलोय ना ग्रामपंचायत आमचं ऐकत ना आमदार साहेबांना पाहायला यायला सांगितलं होतं, त्यांनी कोळेकर साहेबांना पुण्यावरून यायला सांगितलं होतं. आम्ही दिवसातून चार वेळा पुण्याला जाऊन येईन, पण त्यांना दोन तीन महिन्यातून एकदा इथे येता नाही आले. लागलं तर आम्ही आमची गाडी स्वखर्चाने पाठवू त्यांना, पण यावं त्यांनी इथं पाहणी करण्यासाठी.
आता हे अशीच आहे का वाट लावलेली ही सगळं? हे काय शेजारी हे दगड पडले हेच वापरलेत की. आता हे आपण मधून काढले. मित्रांनो बघा, हे मुरमाचे दगड आहेत, हेच खाली यूज केले. तर हे आम्ही हेच काही चुकीचं नाही इथून काढलेत बरं का. ओ हजारे साहेब, हे इथूनच काढलेत, हे डोळे उघडून बघा. आता हजारे साहेब खूप वर्षापासून इथे हो जुन्नर तालुक्यात, तीन वर्षात बदली नाही होत का यांची?
त्यांना बोलणारच कोण राहिलं नाही ना. नाही ना, मग बोलायला कोण आहे त्यांना? काम त्यांचं त्या सगळ्यांच्या मनासारखे जुळून मिळून आहे सगळं.
कामाचा माहिती फलक आहे का इथे कुठं?
नाही नाही, तो लावलाच नाही.
हे कोणाला काय कळलंच नाही पाहिजे
नाही, कळलंच नाही पाहिजे ना जनतेला, लोकांना माहिती होईल ना काम कितीचं आहे, त्यामुळे लावलं नसेल.
का? जुन्नर तालुक्याची दुर्दशा करणारे कोणी नाही दुसरं. शासनाचा भरपूर निधी आलेला आहे. आणि अहो का नाही, अहो बारामतीच्या पेक्षा जुन्नर तालुका भारी होईल. माझे आमदार म्हणले का दोन हजार कोटीचा निधी आणला, म्हणजे शरद दादा म्हणले ते दोन हजार चौदा ते एकोणीस यांनी अतुल बेनकेंनी उंचांक केला, चार का किती हजार कोटी आणली, तीन हजार का काय, आणि आता अजून एक डबल उंचांक होईल. पण हा उंचांक कोणासाठी? जुन्नर बारामती पर्यंत जाणारच नाही.
थांब थांब थांब.
हे अशी जर कामं तुम्ही सर्वसामान्य जनतेसाठी करता की अधिकारी ठेकेदारी किंवा मला अजून आरोप करावा लागेल यांच्यासाठी करता, ठीक आहे, हे चाललंय, हे सिस्टमच आहे घाणेरडी, परंतु कामं तर नीट करा. बावीस टक्के बिलोनी हे ठेकेदार कामं करतात, मग हे काय करणार आहे? हे दुसरं काय करणार आहे? आणि कोणाचे जेव करतात? हे अधिकाऱ्यांचे जेव करतात. हे हजारोसारखी लोक चार चार पाच पाच वर्षापासून जुन्नर तालुक्यात आहे, त्यांचे अनेक प्रकारला काय काय ठेकेदार मला सांगतात.
अशा पद्धतीचं जे चुकीला गुढीला टोणगा लावायचं काम फक्त आम्हाला वाटत होतं का मावळातच होईल, पण या पूर्वपट्टा सुद्धा काय त्याला काही अपवाद नाहीये. आणि पूर्वपट्ट्यामध्ये तर हा भ्रष्टाचाराचा भस्मासूर झालाय. हे सगळं घोडीला घोडा लावून झाला, आता रानरेडा आणणार सिमेंटचा आणि तो पसरवणार आणि मालामाल होणार. आणि ही लोक यांची जी पोरं आहे उन्हातानामध्ये फिरतात, तरी मी म्हटलो ही लोक काय हे करतायत सकाळ जर उन्हातानात काय कशासाठी चाललंय? अशी ही कामाची यांची लायकी. खोऱ्यानी निघतंय, माती लवकर निघत नाही.
खाली मातीच आहे ना, हे काय
बघ तू व्हिडिओ काढाव.
याच्या खाली जुनं काम आहे.
एवढंच का जाते खडवळच ते सगळं ते गारा गार आहेत गारा.
हे बघा, याची इथं इथं माती आहे बघा.
म्हणजे हे डांब याच्यावरच किल्लंय, काही नाही म्हणून दगड वापरलाय.
हो हा,
जाऊ दे आता, गारा आहे का गारा, आता काय करता धरा गारा. काय आहे, आपण किती काय केलं ना ते अधिकारी लोक लय शातीर असतात. नाही ते म्हणणार आम्ही एकच लेअर केलाय, आम्ही एमबी मध्ये कमी लावू.
नाही सगळं त्यांच्याच नुसार आहे. आता मला एवढ्या सगळ्यामध्ये कळलंय का अधिकाऱ्यांचंच खरं आहे. कुटेमळा ते गणेशवाडी, माळवाडी आणि शेवटला चंदाई. गणेशवाडी कुठे आहे? गणपती फाटा. तर बघा इथून मंदिर दिसतंय तिकडं, गणपती फाटा खूप लांब आहे. ह्या रस्त्याचा त्या सिमेंटच्या रस्त्याचा गणपती मंदिराशी काही संबंध नाही, पण त्याच्यामध्ये गणपती मंदिर रोड टाकलाय.
तुमचे सरपंच म्हणत होते इकडे वस्ती नाहीये, ते इकडे वस्ती जास्त आहे.
हे काय येतंय तुम्हाला वस्ती, सगळी वस्ती दिसते ही.
सॉरी मी
हे गावठाण माळवाडी सोडलं ना, इथून पुढे दिसते का तुम्हाला? इकडून वस्ती, इकडून वस्ती, गणेशवाडी त्या कडेला आहे फार. ह्या रस्त्याला एकही घर नाही मधी. आणि आमच्या इथून निघलं तर पॉवर हाऊस वरतीपर्यंत घर आहेत ना, पण आमच्याकडे एकदाही रस्ता झाला नाही. इथं नेहमी रस्त्यावर रस्ते होतच असते ते. फक्त नेतवड आणि माळवाडी यांना असं वाटतं फक्त नेतवड म्हणजे गावठाण म्हणजे अख्खं गाव आहे आणि माळवाडी म्हणजे अख्खं गाव आहे. ह्या वाड्या वस्त्या ज्या राहतात साईडला त्यांच्याकडे कधीच पाहिलं जात नाही. त्या तिथले सदस्य नको त्यांना, तिथलं कोणीच नको. फक्त जे काय पाहिजे ना, फक्त हे गावठाण जे असतं ना, नेतवडवाल्यांना वाटतं नेतवड मधलं आणि माळवाडीतल्यांना वाटतं एवढंच गाव आहे. त्यांना अजून माहित नाही गणेशवाडी गणेशवाडी आहे, कुटेमळा आहे.
चला आता काय करणार आता काय हे बघा आता काय आपल्याच्याने होणार नाही, आबाळ फाटलेलं आहे. हे सिस्टीम हे करायला तुमच्यासारखे लोक इथं समाजात तयार झाले पाहिजे.
सगळ्यात महत्वाचं ह्या तरुणांनी जागे व्हायला पाहिजे, पण हे राजकारणाच्या याच्यामध्ये भरडले जाते ते. हे सगळ्या पोरांनी जागी झाले ना तर हे असं होणार नाही. ज्यावेळेस काम चालू होतं ना, इथल्या पोरांनी विचारायला पाहिजे होता प्रश्न, इथल्या ग्रामस्थांनी विचारायला पाहिजे होते काय आहे. मी तर त्याकडे राहतो, मला काय पडलं नाही या रस्त्याचं, मी जातो रोज, पण इथल्या ग्रामस्थांनी विचारलं पाहिजे ना.
मी माझ्या रस्ता चालू असल्यावर मी पाहणारच काय चालले, पण इथं येऊन मला तिकडून येऊन पाहायचं, मी कोण आहे? मी ना सदस्य ना सरपंच.
ठीक आहे, ही आहे ही जुन्नर तालुक्याची परिस्थिती. कुणी आमदार हो नाही तर कुणी खासदार हो, इथं काय हो, या सिस्टममध्ये काही फरक पडत नाही. हे आता हे उदाहरणासह स्पष्ट झालेलं आहे. इथंच नाही का सगळं जुन्नर तालुका भ्रष्टाचाराच्या किडीने बरबटलेला आहे. आणि ह्या आता काही दिवसानंतर या ठिकाणी सिमेंटचा रस्ता होणार आहे, हे पाप झाकलं जाणार आहे, दुसरं पाप होणार आहे, ते पाप झाकायला अजून तिसरं पाप तयार होणार आहे. हे चालू राहणार आहे. खड्डे पडले त्यांच्याकडे पैसे नाहीत खड्डे बुजवायला, रस्ता खराब आहे तो करायला पैसे नाहीत. मग ह्या अशी चुकीची कामं करायला यांच्याकडे खूप पैसे आहेत. आणि असंच हे सिस्टम चालू राहणार आहे. त्यामुळे किती तोंड हे करायचं, तर ही जे एकटा माणूस तिकडे राहतो चांदा वस्तीला, तो इथे हे करतो, इथे लोकांनी बी आवाज उठवायला पाहिजे. अशी एवढी आहे. तुम्हाला कशी वाटली ही बातमी? आम्ही सकाळपासून इथे, ही लोक सकाळपासून इथं बातमीच्या लोक वाट बघत होती बिचारी. आणि तुम्ही कमेंट करा आणि याला दोषी कोण आहे याची कमेंटमध्ये नाव टाका, एवढीच आमची रिक्वेस्ट आहे. JUNNAR TIMES नेतवड.